नमस्कार, विशालसोबत बुक वाईज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा पुस्तकावर खूप विस्तारानं बोलणार आहोत ज्यानं खरं तर मराठी साहित्यात आणि आपल्या समाजातही एक मोठं मंथन घडवून आणलं. मी बोलतोय दया पवार यांच्या 1978मध्ये प्रकाशित झालेल्या गाजलेल्या आत्मचरित्राबद्दल, बलुतं.
नमस्कार. हो, अगदी बरोबर. बलुतं हे म्हणजे फक्त एखाद्या व्यक्तीची आठवण किंवा कहाणी नाहीये. हे पुस्तक म्हणजे दलित साहित्यातला एक अतिशय महत्वाचा मैलाचा दगड आहे असं म्हणायला हवं. यात काय आहे तर जातीय भेदभावाचं अत्यंत दाहक प्रत्यक्ष अनुभवातून आलेलं वास्तव आहे, जगण्यासाठी करावा लागणारा संघर्ष आहे आणि त्या संघर्षातून, त्या अनुभवातून आलेली एक सामाजिक जागृती आहे. याचं खूप थेट आणि तितकंच प्रभावी चित्रण पवार यात करतात.
हो. आणि आज आपण काय करणार आहोत तर बलुतमधल्या काही निवडक पण अत्यंत कळीच्या भागांवर, अनुभवांवर लक्ष केंद्रित करणार आहोत. हे पुस्तक अर्थातच लेखक दया पवार यांच्या स्वतःच्या आयुष्यावर, त्यांच्या आठवणींवर आधारित आहे. ते महाराष्ट्रातल्या महार समाजात जन्माला आले, म्हणजे भारतातल्या पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य मानल्या गेलेल्या आणि सर्वाधिक शोषित समाजांपैकी एक.
आणि सुरुवातच त्या शीर्षकापासून होते नाही का, बलुतं हा शब्द आणि त्याची संकल्पना समजून घेणं खूप गरजेचं आहे या पुस्तकाला समजून घेण्यासाठी. म्हणजे बघा, गावागाड्यात पारंपरिक पद्धतीनं काही कामं ही महार समाजाकडे ठरलेली होती. जसं की गावातली मेलेली जनावरं उचलून वेशी बाहेर टाकणं, स्वच्छता करणं, निरोपे देणं वगैरे. तर या कामांच्या बदल्यात त्यांना गावातल्या म्हणजे वरच्या मानल्या गेलेल्या सधन कुटुंबांकडून सणावाराला किंवा काही ठरलेल्या प्रसंगी जे काही मिळायचं, अन्न असेल, जुने कपडे असतील किंवा धान्याचा काही वाटा असेल, त्याला बलुतं म्हणायचे.
अच्छा, म्हणजे हा कामाचा मोबदला होता एक प्रकारचा.
हो, पण तो मोबदला म्हणतानाही त्यात सन्मान नव्हता. तो एक हक्क मानला जायचा, पण त्या हक्काला लागूनच एक कमीपणा, एक प्रकारची अमानुषता चिकटेली होती. त्यामुळे बलुतं हा शब्द फक्त त्या मिळणाऱ्या वस्तू किंवा धान्यापुरता मर्यादित नाहीये. त्यात शतकानुशतकं चालत आलेली ती पद्धतशीर विषमता, तो अन्याय, ती अस्पृश्यता हे सगळं सामावलेलं आहे. तो त्या व्यवस्थेचा प्रतीक बनतो.
बरोबर, म्हणजे शब्दाच्या अर्थामागे एक मोठा सामाजिक इतिहास आणि वेदना आहे. तर आजच्या आपल्या या चर्चेतून आपण दया पवारांच्या नजरेतून, त्यांच्या अनुभवांच्या माध्यमातून त्या जातीय वास्तवाला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यांचे वैयक्तिक संघर्ष काय होते, सामूहिक पातळीवर समाज काय भोगत होता आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्या विचाराने त्यांच्यात आणि एकंदरीत समाजात कसं परिवर्तन घडवून आणलं, या सगळ्याचा नेमका अर्थ काय आहे हे जरा खोलवर जाऊन उलगडण्याचा प्रयत्न करू. चला तर मग सुरू करूया. पुस्तकाची सुरुवात होते पवारांच्या लहानपणापासून. धामणगाव नावाचं एक छोटंसं गाव आणि तिथलं चित्र कसं आहे तर गाव एका बाजूला आणि महारवाडा म्हणजे महारांची वस्ती गावाच्या वेशी बाहेर दुसऱ्या बाजूला.
हो, हे अंतर फक्त दोन ठिकाणांमधलं म्हणजे भौगोलिक अंतर नाहीये, ते सामाजिक अंतर आहे, मानसिक अंतर आहे. एक अदृश्य भिंत आहे तिथे. आणि त्या महारवाड्यातलं जीवन कसं, तर कमालीची गरिबी आणि सततचा अपमान हे तिथलं रोजचं वास्तव होतं.
अगदी. जन्मापासूनच अस्पृश्यतेचा शिक्का कपाळावर घेऊनच जणू ते जन्माला आले होते.
हो ना. आणि मग कुटुंबात पाहिलं तर आई दिसते, जी कुटुंबाला सावरण्यासाठी प्रचंड मेहनत घेतेय, कष्ट करतेय. तर दुसरीकडे वडील अनेकदा दारूच्या आहारी गेलेले दिसतात. आता हे फक्त त्यांच्या वडिलांपुरतं मर्यादित नव्हतं, त्या समाजातल्या अनेक पुरुषांच्या बाबतीत हे घडत होतं. का तर रोजच्या जगण्यातला तो असह्य अपमान, ती निराशा, ती हतबलता विसरण्याचा एक केविलवाणा प्रयत्न म्हणून ते दारूकडे वळायचे. पवार इथे गरिबीचं किंवा त्या परिस्थितीचं उदात्तीकरण अजिबात करत नाहीत. उलट त्यातली ती घुसमट, ती असहाय्यता, ती चीड जास्त प्रभावीपणे मांडतात.
आणि लहान वयात कदाचित त्या भेदभावाची, त्या अस्पृश्यतेची तीव्रता पूर्णपणे कळत नसेलही, पण आपण वेगळे आहोत, आपण खालचे आहोत, आपल्याला काही गोष्टींना स्पर्श करायचा अधिकार नाही, हे कुठेतरी आतून जाणवायला सुरुवात होते. उच्च जातीतल्या लोकांकडून अगदी सहजपणे मिळणाऱ्या शिव्या, मेलेली जनावरं ओढायला सांगणं किंवा गावातली साफसफाईची म्हणजे महिला उचलण्यासारखी कामं वाट्याला येणं.
हो, आणि त्यातला एक प्रसंग तर त्यांच्या मनावर इतका खोलवर कोरला जातो, मेलेल्या गायीचं प्रेत ओढून नेण्याचा प्रसंग. तो प्रसंग म्हणजे जणू काही त्यांच्या संपूर्ण आयुष्यात त्यांना जो अपमान सोसावा लागणार होता त्याचं ते एक भीषण प्रतीक बनून राहतो. तो विसरू शकत नाहीत ते.
खरंय. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अन्नाची टंचाई आणि बलुतं मिळवण्याचा अनुभव.
अगदी. तो भाग वाचताना खूप अस्वस्थ व्हायला होतं. म्हणजे सणावाराला किंवा काही विशिष्ट दिवशी उच्च जातींच्या घरासमोर जाऊन थांबायचं, त्यांच्या घरातलं उरलेलं शिळं अन्न बलुतं म्हणून मिळेल याची वाट पाहत. ही फक्त पोटाची भूक भागवण्याचा प्रश्न नव्हता, त्यात आत्मसन्मानाचा अक्षरशः चक्काचूर होत होता. ती एक भावनिक भूक होती आणि त्यामागे लागलेला तो अपमानाचा शिक्का होता.
म्हणजे ते बलुतं म्हणजे फक्त अन्न नाहीये.
नाहीच. ते अन्न म्हणजे एका अमानुष शोषण व्यवस्थेचं, उतरंडीचं प्रतीक होतं. ते स्वीकारणं म्हणजे स्वतःचं माणूसपण नाकारण्यासारखं होतं, पण पर्याय नव्हता, जगण्यासाठी ते करावं लागत होतं.
आणि हा भेदभाव इथेच थांबत नाही, तो शाळेपर्यंत येऊन पोहोचतो. शाळेत जायला लागल्यावर कदाचित वाटलं असेल की चला इथे तरी काहीतरी वेगळं असेल, पण नाही, तिथेही परिस्थिती फारशी वेगळी नव्हती.
बरोबर. वर्गात इतरांपासून वेगळं मागच्या बाजूला बसायला लावणं, शाळेतल्या सार्वजनिक पाण्याच्या भांड्याला हात लावू न देणं किंवा चुकून स्पर्श झालाच तर ती वस्तू पवित्र करून घेणं, त्यावर पाणी शिंपडणं, या सगळ्या गोष्टी घडत होत्या.
म्हणजे शिक्षण हे एकाच वेळी मुक्तीची, बाहेर पडण्याची एक आशा दाखवत होतं, पण त्याचवेळी रोजच्या त्या अपमानाची, त्या भेदभावाची सतत आठवणीही करून देत होतं. किती विरोधाभास आहे हा.
हो ना. आणि याच शाळेतला एक प्रसंग त्यांच्या मनात ती विद्रोहाची पहिली ठिणगी टाकतो असं म्हणता येईल. ते परीक्षेत पहिले येतात, पण त्यांचं कौतुक होण्याऐवजी शिक्षकांकडून आणि इतरांकडून एक प्रकारची शंका व्यक्त केली जाते की हा महार मुलगा, हा खालच्या जातीतला मुलगा ब्राह्मण मराठा मुलांच्या पुढे कसा काय गेला.
ही शंकाच त्या व्यवस्थेचं, त्या मानसिकतेचं प्रतीक होती. या सगळ्या अनुभवांतून काय होतं? समाजाकडून सतत तू अशुद्ध आहेस, तू खालचा आहेस, तू लायक नाहीस, हे ऐकून ऐकून त्यांच्या मनात एक खोलवरचा न्यूनगंड आणि स्वतःबद्दलची एक प्रकारची लाज निर्माण होते. हे मानसिक शोषण शारीरिक अत्याचारापेक्षाही जास्त भयंकर असतं अनेकदा, कारण ते तुमचा आतला माणूस मारून टाकतं.
बरोबर.
आणि मला वाटतं ह्याच अनुभवांच्या जमिनीत कुठेतरी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचं बी नकळतपणे पेरलं जातं. या अन्यायकारक व्यवस्थेबद्दलची चीड मनात तयार व्हायला लागते.
बरं, मग पुढचा टप्पा येतो तो मुंबईचा. गाव सोडायचं आणि शहरात जायचं. एका चांगल्या आयुष्याच्या आशेनं, संधीच्या शोधात पवार कुटुंब मुंबईत स्थलांतरित होतं. पण शहरातलं वास्तव तरी खूप वेगळं होतं का?
होतं आणि नव्हतंही. म्हणजे शहरात गावातल्यासारखी उघड उघड अस्पृश्यता पाळली जात नसली किंवा जातीय उतरंड तितकी स्पष्ट दिसत नसली तरी ती वेगळ्या छुप्या रूपात अस्तित्वात होतीच. मुंबईतल्या ज्या झोपडपट्ट्यांमध्ये किंवा चाळींमध्ये ते राहायला जातात, त्या जागा त्यांना अनेकदा त्या गावच्या महारवाड्याचाच एक विस्तार वाटतात. तिथेही तीच गर्दी, तीच अस्वच्छता, तोच जगण्याचा संघर्ष.
म्हणजे शहरात आल्यावर प्रश्न सुटले नाहीत, फक्त त्यांचं स्वरूप बदललं.
अगदी. शहरात निश्चितच काही वेगळ्या संधी खुणावत होत्या, जसं गिरण्यांमध्ये काम मिळण्याची शक्यता होती किंवा इतर छोटी मोठी कामं. पण तिथेही निराशा होतीच. दलित समाजाचे लोक शहरात बहुतांश काय कामं करताना दिसतात, तर सफाई कामगार, गटारं साफ करणारे किंवा गिरण्यांमध्ये अगदी खालच्या पातळीवरची धोकादायक आणि घाणेरडी मानली जाणारी कामं करताना दिसतात. म्हणजे अस्पृश्यतेचा तो शिक्का कामाच्या स्वरूपात इथेही चिकटलेला राहतो. कारखान्यात सुद्धा कामाचं वाटप करताना हा विचार केला जायचा.
पण शहराचा एक सकारात्मक परिणाम नक्कीच झाला असेल ना?
हो, नक्कीच. शहराचा एक महत्वाचा परिणाम म्हणजे या दलित वस्त्यांमध्ये, चाळींमध्ये एक प्रकारची एकजूट, एक सामुदायिक भावना वाढीस लागते. लोक एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, एकमेकांना आधार देतात. गावातली विखुरलेली शक्ती शहरात एकत्र येऊ लागते. आणि या सगळ्यापेक्षा महत्वाचं म्हणजे शहरात त्यांना नव्या विचारांशी जोडले जाण्याची संधी मोठ्या प्रमाणावर मिळते. कामगार संघटना आहेत, विविध सामाजिक चळवळी आहेत आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार.
अच्छा, म्हणजे आंबेडकरांचे विचार शहरात जास्त प्रभावीपणे पोहोचले.
हो, ते जास्त संघटितपणे पोहोचले. सभा, भाषणं, वर्तमानपत्र, छोटी छोटी प्रकाशनं या माध्यमातून आंबेडकरी विचार दलितांच्या वस्त्यांमध्ये रुजू लागले.
आणि पुस्तकातून हे खूप स्पष्टपणे जाणवतं की डॉक्टर आंबेडकर हे पवारांसाठी केवळ इतिहासात होऊन गेलेली एक व्यक्ती नाहीत, ते त्यांच्यासाठी एक जिवंत प्रेरणा आहेत. त्यांच्या जगण्याला दिशा देणारी, आत्मविश्वास देणारी एक शक्ती आहेत.
अगदी.
आंबेडकरांचे विचार हे फक्त राजकीय विचार नव्हते त्यांच्यासाठी. ते त्यांच्या अस्तित्वाला एक आत्मभान देत होते, एक अर्थ देत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जो संदेश बाबासाहेबांनी दिला तो त्यांच्यासाठी आणि लाखो दलितांसाठी जगण्याचा एक नवा मंत्र बनतो, जगण्याची दिशा मिळते.
आणि या विचारांचा परिणाम मग समाजात कसा दिसू लागतो?
खूप मोठा परिणाम होतो. म्हणजे केवळ दया पवारांवर नाही, तर संपूर्ण दलित समाजात एका मोठ्या मानसिक क्रांतीची सुरुवात होते असं म्हणायला हरकत नाही. वर्षानुवर्षे चालत आलेल्या रूढी, परंपरा, देवधर्माच्या नावाखाली होणारं शोषण, अडाणीपणा, अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टींना आव्हान दिलं जाऊ लागतं. लोक प्रश्न विचारायला लागतात. स्वतःच्या इतिहासाबद्दल, स्वतःच्या अस्मितेबद्दलचा एक नवा अभिमान जागा होतो.
आणि याच प्रवासातला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे धर्मांतर.
हो, 1956 साली बाबासाहेबांनी नागपूरमध्ये आपल्या लाखो अनुयायांसोबत बौद्ध धम्माचा स्वीकार केला. ही घटना म्हणजे केवळ धर्म बदलण्याची क्रिया नव्हती, ती हजारो वर्षांच्या विषमतेवर आधारलेल्या हिंदू धर्मातील त्या अन्यायकारक जातीय व्यवस्थेला दिलेला एक स्पष्ट, सामूहिक आणि निर्णायक नकार होता. आणि विशेषतः पवार या धर्मांतराकडे धार्मिक मुक्तीपेक्षाही जास्त सामाजिक आणि मानसिक गुलामगिरीतून सुटका म्हणून पाहतात. ती एका नव्या समानतेवर आधारलेल्या आत्मसन्मानाच्या ओळखीची घोषणा होती.
पण शिक्षण पूर्ण झालं, धर्मांतर झालं, विचारांमध्ये स्पष्टता आली, तरी प्रत्यक्ष आयुष्यातले संघर्ष संपले का? नोकरी मिळणं सोपं झालं?
नाही, तिथेही आव्हानं होतीच. शिक्षण पूर्ण झाल्यावर नोकरी शोधायला लागल्यावर पुन्हा आडनावावरून किंवा गावाच्या नावावरून जात कळायची आणि अनेकदा क्षमता असूनही नकार मिळायचा.
म्हणजे शिक्षित होऊनही तो अडसर कायम होता.
कायम होतं. आणि समजा सरकारी नोकरी लागली, जी त्या काळात दलितांसाठी एक मोठा आशेचा किरण होती आरक्षणांमुळे, तरीही तिथेही संघर्ष संपत नव्हता. तिथे जातीय भेदभाव अधिक सूक्ष्म, छुपा असायचा. उघडपणे कोणी बोलणार नाही कदाचित, पण टोचून बोलणं, कामामध्ये जाणून बुजून अडचणी निर्माण करणं, सामाजिक कार्यक्रमांमध्ये अगदी ऑफिसच्या चहा पाण्याच्या वेळीसुद्धा वेगळं पाडणं, बढतीच्या संधींमध्ये अडथळे आणणं, हे सगळं सुरूच राहायचं. याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर स्वातंत्र्यानंतर आपल्या संविधानानं कागदावर सर्वांना समान अधिकार दिले, अस्पृश्यता कायद्यानं नष्ट केली, पण हे कागदावरचं सत्य आणि समाजातलं प्रत्यक्ष वास्तव या जमीनासमानाची दरी होती. शहरांमध्ये सुद्धा लोकांच्या मानसिकतेतून ती जात जात नव्हती. ती नव्या अदृश्य रूपात टिकून होती आणि ती तितकीच वेदनादायी होती, हे पवार फार प्रभावीपणे आणि स्वतःच्या अनुभवातून दाखवून देतात.
यासारख्या महत्त्वाच्या पुस्तकांवर आणि विचारांवर आधारित चर्चा तुम्हाला आवडत असतील तर एक छोटीशी आठवण, विशालसोबत बुकवाईज चॅनलला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद आम्हाला खूप प्रोत्साहन देतो. बरं, आपण पुढे जाऊया.
पवारांनी मांडलेला अजून एक मुद्दा मला खूप महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा वाटतो. तो म्हणजे शिकलेल्या, शहरात आलेल्या, थोडंफार स्थिरावलेल्या दलितांची होणारी एक वेगळ्या प्रकारची घुसमट.
हो, हा खूप नाजूक आणि महत्वाचा मुद्दा आहे. काय होतं की शिक्षणामुळे, नव्या विचारांमुळे हे लोक आपल्या मूळ पारंपरिक समाजापासून आणि तिथल्या काही रूढी परंपरांपासून थोडेसे दुरावतात. त्यांच्या जगण्यात, विचारात फरक पडलेला असतो. पण त्याचवेळी जो उच्चवर्णीय किंवा तथाकथित मुख्य प्रवाहातील समाज आहे तो त्यांना पूर्णपणे आपलं म्हणून स्वीकारायला तयार नसतो. तिथेही त्यांना परकेपणा जाणवतोच.
म्हणजे दोन्हीकडे आपलेपण नाही.
अगदी. त्यांची अवस्था अशी होते की ते ना पूर्णपणे आपल्या जुन्या समाजाचे राहतात, ना नव्या समाजात पूर्णपणे मिसळून जाऊ शकतात. दोन्हीकडून एक प्रकारचं परकेपणा वाटण्याला येतो. त्यांचं एक वाक्य आहे पुस्तकात जे हे अगदी नेमकं पकडतं. ते म्हणतात, आम्ही ना इकडचे राहिलो ना तिकडचे, एका अशा पुलावर होतो जो कोणाला ओलांडायचाच नव्हता.
काय विलक्षण मांडणी आहे ही.
हो ना. हा जो मधल्या अवस्थेतला संघर्ष आहे तो फार मोठा आहे. एका बाजूला आपल्या दलित असण्याचा, आपल्या इतिहासाचा, आंबेडकरी विचारांनी जागृत केलेला अभिमान असतो, तर दुसऱ्या बाजूला ही जात विसरून फक्त एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून समाजात सहजपणे स्वीकारलं जावं ही तीव्र इच्छा असते. या दोन भावनांमधला तो एक सततचा मानसिक संघर्ष आहे.
पण मग ह्यातून मार्ग कसा निघतो? आत्मसन्मानाची भावना कशी वाढते?
मला वाटतं तिथे धर्मांतराचा आणि दलित चळवळीतून आलेल्या आत्मभानाचा खूप मोठा वाटा आहे. जी लाज जो न्यूनगंड पूर्वी जातीय व्यवस्थेनं मनावर बिंबवला होता, त्याची जागा आता हळूहळू स्वाभिमान आणि आपल्या हक्कांबद्दलची जाणीव घेऊ लागते. आम्ही पण माणूस आहोत आणि आम्हाला समान अधिकार आहेत, ही भावना प्रबळ होत जाते.
आणि मग याच टप्प्यावर पवार लेखणी हातात घेतात, लेखनाकडे वळतात.
हो, आणि हे खूप महत्वाचं वळण आहे त्यांच्या आयुष्यातलं आणि दलित साहित्याच्या इतिहासातलं सुद्धा.
बरोबर.
लिहिणं हे त्यांच्यासाठी केवळ एक छंद किंवा साहित्याची आवड म्हणून नव्हतं, ते त्यांच्यासाठी अस्तित्वाचा आविष्कार होता आणि त्याहीपेक्षा जास्त म्हणजे ते एका विद्रोहाचं साधन होतं.
विद्रोहाचं साधन कसं?
कारण पिढ्यानपिढ्या ज्या समाजाला बोलू दिलं गेलं नाही, ज्यांच्यावर सतत मौन लादलं गेलं, ज्यांचे अनुभव, वेदना, दुःख कोणी ऐकून घ्यायला तयार नव्हतं, त्या समाजाच्या वतीने बोलणं, स्वतःचे अनुभव, दुःख, वेदना, अपमान, संघर्ष हे सगळं निर्भीडपणे जगासमोर मांडणं हेच मुळात एक क्रांतिकारी पाऊल होतं.
बरोबर, आवाज देणं महत्वाचं होतं.
अगदी. आणि मग ते सांगतात की दलित साहित्याची भाषा ही प्रस्थापित साहित्याच्या भाषेपेक्षा कशी वेगळी आहे आणि का वेगळी आहे. ती उच्चभ्रू पांढरपेशा साहित्याचे जे संकेत असतात, अलंकारिक भाषा असते, सौंदर्याच्या ठराविक कल्पना असतात, त्यांना जुमानत नाही. ती रांगडी आहे, ती थेट आहे, ती जगलेल्या भोगलेल्या अनुभवांच्या तीव्रतेतून आलेली भाषा आहे. त्यात जगण्याचा एक विलक्षण खरेपणा आहे.
म्हणजे अनुभवाची भाषा.
हो.
पवार स्वतः म्हणतात तसं, आणि हे वाक्य खूप महत्वाचं आहे, आमच्या भाषेला घामाचा आणि अश्रूंचा वास येतो, कारण आम्ही त्या गटारांमध्ये जगलो आहोत ज्याकडे तुम्ही पाहण्यास नकार देता. हे एकच वाक्य दलित साहित्याचं सगळं वैशिष्ट्य आणि त्याची ताकद सांगून जातं.
खरंय, खूप प्रभावी आहे.
तो आता लिहिण्याच्या प्रक्रियेतून, आत्मभानाच्या प्रक्रियेतून एक वेगळा अर्थ धारण करतो. तो आता केवळ अपमान राहत नाही, तर तो जगण्याचा पुरावा बनतो, संघर्षाची कहाणी बनतो, टिकून राहिल्याची खूण बनतो आणि अंतिमतः आत्मसन्मानाचं प्रतीक बनतो. शब्दांचे अर्थ कसे बदलतात आणि त्यामागे सामाजिक जाणीवा कशा काम करतात हे पवार इथे फार ताकदीनं मांडतात.
आणि अजून एक गोष्ट जी बलुतला विशेष ठरवते, ती म्हणजे पवार केवळ बाहेरच्या व्यवस्थेवर टीका करून थांबत नाहीत.
बरोबर. ते समाजात दिसणारा ढोंगीपणा, राजकारणात दिसणारी संधीसाधूपणा, अगदी दलितांच्या चळवळीतही काही ठिकाणी आलेला भ्रष्टाचार किंवा स्वार्थीपणा यावरही तितक्याच प्रामाणिकपणे आणि परखडपणे बोट ठेवतात.
स्वतःच्या समाजातील काही उणीवा, काही मर्यादा यावरही ते स्पष्टपणे भाष्य करतात.
हो, आणि यामुळे काय होतं की बलुतं हे केवळ एका बाजूने केलेला आरोपपत्र किंवा राजकीय जाहीरनामा वाटत नाही, ते एक अत्यंत मानवी, प्रामाणिक आणि सखोल आत्मपरीक्षण ठरतं. त्यांची ही जी आत्मचिकित्सा आहे तीच या पुस्तकाला अधिक विश्वासार्हता आणि एक वेगळी उंची देते. ते कुठल्याही बाजूची भलावण करताना दिसत नाहीत, तर अनुभवातून आलेलं सत्य मांडण्याचा प्रयत्न करतात, मग ते कुणालाही गैरसोयीचं वाटलं तरी चालेल.
पुस्तकाच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण येतोय. इथे पवार केवळ भूतकाळातल्या आठवणी आणि संघर्षात रमत नाहीत, तर ते वर्तमानावर आणि भविष्यावरही विचार करतात. ते अधिक व्यापक सामाजिक आणि तात्विक प्रश्नांकडे वळतात.
हो, त्यांना एक गोष्ट तीव्रतेने जाणवत राहते की आपण शिक्षण घेतलं, शहरात आलो, नोकरी मिळवली, आर्थिक परिस्थितीत थोडी सुधारणा झाली, पण तरीही जातीयतेचा तो अदृश्य पण जड झालेला शिक्का काही पूर्णपणे पुसला जात नाहीये. अगदी आधुनिक ऑफिसच्या वातावरणात सुद्धा त्यांना सूक्ष्म पातळीवरचा भेदभाव, एक प्रकारची वेगळी वागणूक अनुभवायला मिळते. हे त्यांना अस्वस्थ करतं.
म्हणजे प्रगती झाली पण मानसिकता बदलली नाही असं त्यांना वाटतं.
अगदी. आणि यातून ते एका महत्वाच्या आणि मूलभूत निरीक्षणापर्यंत पोहोचतात. ते म्हणतात की जात ही केवळ एक सामाजिक रचना किंवा आर्थिक उतरंड नाहीये, तर ती एक खोलवर रुजलेली मानसिक जखम आहे, जी एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नकळतपणे संक्रमित होत राहते. हे निरीक्षण खूप महत्वाचं आहे. जात ही रक्तात नाही, पण ती मनात खोलवर बसलेली आहे.
आणि अशा परिस्थितीत त्यांना कशाचा आधार वाटतो?
त्यांना बुद्ध धम्म आधार देतो. पण बुद्ध धम्म केवळ एक कर्मकांडाचा धर्म म्हणून नाही, तर एक नैतिक तत्वज्ञान म्हणून, एक जगण्याची दिशा देणारा तत्वज्ञान म्हणून त्यांना शांती आणि प्रेरणा देतो. धर्मांतर हे त्यांच्यासाठी केवळ हिंदू धर्माचा त्याग नव्हता, तर ते ब्राह्मणी वर्चस्वाला आणि त्यातून निर्माण होणाऱ्या मानसिक गुलामगिरीला दिलेला एक ठाम नकार होता.
एका नव्या समतावादी आणि विज्ञानिष्ठ ओळखीचा तो स्वीकार होता.
आणि मग ते पुन्हा बलुतं या शब्दाकडे येतात, ज्यापासून आपण सुरुवात केली होती.
हो, तो शेवट खूप महत्वाचा आहे. ज्या बलुतापासून पुस्तकाची आणि त्यांच्या आयुष्याची सुरुवात झाली होती, त्याकडे ते आता एका नव्या दृष्टीनं पाहतात. एकेकाळी जे उष्ट अन्न होतं, जे अपमानाचं प्रतीक होतं, तेच बलुतं आता त्यांना जगण्याचं, इतक्या प्रतिकूल परिस्थितीतही टिकून राहिल्याचा पुरावा वाटू लागतं.
अच्छा, म्हणजे अर्थ पूर्णपणे बदलून जातोय.
हो, त्यांचे एक वाक्य आहे जे खूप परिणामकारक आहे. ते म्हणतात, आम्ही त्यांचे उष्टे खाल्ले, पण त्यांची क्रूरता पचवून आम्ही ती ताकदीत रूपांतरित केली. म्हणजे अपमानाचं प्रतीक आता धैर्याचं, सहनशीलतेचं आणि अंतिमतः मानवी प्रतिष्ठेचं प्रतीक बनतं. हा जो अर्थाचा प्रवास आहे तो थक्क करणारा आहे.
खरंच.
त्यांचा अंतिम संदेश हा द्वेषाचा किंवा सुडाचा नाही, तो सत्याचा आहे, न्यायाचा आहे आणि आत्मसन्मानाचा आहे. ते केवळ वेदना मांडून थांबत नाहीत, तर त्या वेदनेतून बाहेर पडण्याचा मार्ग शिक्षण, संघटन, आत्मभान आणि संघर्ष यात आहे हेही ते सूचित करतात.
तर आपण आज बलुतं या पुस्तकावर सविस्तर बोललो. हे स्पष्ट आहे की हे केवळ दया पवारांचं वैयक्तिक आत्मचरित्र नाही, तर ते जातीय अत्याचाराविरुद्धचा, शोषणाविरुद्धचा एक अत्यंत शक्तिशाली आणि बुलंद आवाज आहे.
अगदी. यात आपल्याला दिसते ती जगण्यासाठीची एक अविश्वसनीय लढाई, अपमानाच्या खोल गर्तेतून आत्मसन्मानाकडे केलेला एक खडतर पण महत्वाचा प्रवास आणि डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांनी पेटवलेली ती क्रांतीची ज्योत, जी आजही लाखो लोकांना प्रेरणा देते आणि मार्ग दाखवते.
ते पुस्तक आपल्याला सतत आठवण करून देतं की जात ही काही फक्त भूतकाळात जमा झालेली गोष्ट नाहीये.
बरोबर. तिचं स्वरूप बदललं असेल, ती कदाचित पूर्वीसारखी उघड नसेल, अधिक सूक्ष्म झाली असेल, पण ती आजही आपल्या समाजात, आपल्या मानसिकतेत, आपल्या रोजच्या वागण्या बोलण्यात, आपल्या नकळतही कुठेतरी जिवंत आहे.
आणि पवारांचं लेखन हे केवळ दुःखाचं किंवा वेदनेचं प्रदर्शन नाही.
नाहीच. ते मानवतेच्या मूल्यांसाठी, प्रत्येक माणसाच्या प्रतिष्ठेसाठी सुरू असलेल्या एका मोठ्या व्यापक संघर्षाचं प्रतिबिंब आहे. ते आपल्याला अंतर्मुख व्हायला लावतं.
मग या सगळ्याचा आपल्यासाठी आजच्या काळात काय अर्थ आहे? हे अनुभव इतक्या वर्षानंतरही महत्वाचे का वाटतात?
मला वाटतं याचं पहिलं कारण म्हणजे हे आपल्याला आपल्याच समाजातल्या, आपल्या आजूबाजूला अस्तित्वात असलेल्या खोलवर रुजलेल्या विषमतेची, अन्यायाची जाणीव करून देतो. आपण अनेकदा प्रगती, विकास याबद्दल बोलतो, पण त्याचवेळी आपल्याच समाजातल्या एक मोठा घटक आजही मूलभूत मानवी हक्कांसाठी, साध्या सन्मानासाठी झगडतो आहे, या वास्तवाकडे डोळझाक करून चालणार नाही. हे पुस्तक आपल्याला ते वास्तव दाखवतं.
आणि दुसरं?
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शब्दांमध्ये किती ताकद असू शकते याची जाणीव हे पुस्तक करून देतं. स्वतःच्या अनुभवांना प्रामाणिकपणे, थेटपणे मांडणं, मग ते अनुभव कितीही कठोर असले तरी, हे किती मोठं क्रांतिकारी पाऊल असू शकतं हे बलुतं वाचताना कळतं. लेखणी तलवारीपेक्षाही धारदार कशी असू शकते याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरे.
जाता जाता एक विचार मनात येतो आहे, जो कदाचित आपल्या सगळ्यांसाठीच असेल. आपण सगळेच नकळतपणे का होईना काही ना काही पूर्वग्रह बाळगून असतो का? ते जातीय असतील, धार्मिक असतील, लैंगिक असतील किंवा अजून कोणत्या प्रकारचे. आपल्या रोजच्या वागण्यात, बोलण्यात, विचारांमध्ये या पूर्वग्रहांचे अगदी सूक्ष्म, आपल्यालाही न कळणारे अवशेष आजही कसे टिकून आहेत, याचा आपण स्वतःशी कधी प्रामाणिकपणे संवाद साधतो का? कदाचित यावर विचार करणं हेच बदलाच्या दिशेनं टाकलेलं पहिलं पाऊल असू शकेल. नक्की विचार करा. आजची ही चर्चा आपण इथेच थांबूया. बलुतासारख्या महत्त्वाच्या पुस्तकावर आपण बोललो. पुन्हा एकदा आठवण करून देतो, विशालसोबत बुकवाईज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी खूप मोलाचा आहे.
आणि हो, एक महत्वाची गोष्ट. तुम्हाला पुढच्या भागात कोणत्या पुस्तकाचा असाच विस्तृत आढावा, अशी चर्चा ऐकायला आवडेल? तुमच्या सूचना, तुमच्या आवडीची पुस्तकं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. कोण जाणे, कदाचित तुमची निवडच आमच्या पुढच्या भागाचा विषय ठरेल.
नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
नमस्कार.